संपूर्ण महाराष्ट्राच्या सराफ विश्वात जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स हे नाव प्रसिद्ध आहे. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सकडून इचलकरंजीत दागिन्यांचं प्रदर्शन सुरू आहे. फॉर्च्यून प्लाझा इथल्या दरबार हॉलमध्ये 8 डिसेंबरपर्यंत सुरू असलेल्या या प्रदर्शनात अनेक आकर्षक आणि नवनवीन डिझाईन्सचे दागिने पाहायला मिळतात. त्यामुळे इचलकरंजीतील महिला वर्गाकडून या प्रदर्शनाला मोठी गर्दी होतीये.
संपूर्ण महाराष्ट्र आणि गोव्यात जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या 20 शोरूम आहेत. गेली 6 दशकं सुवर्ण व्यवसायात असलेल्या पेडणेकर ज्वेलर्सचा मोठा नावलौकिक आहे. नवनवीन डिझाईन्सचे शुद्ध सोन्याचे दागिने, पारदर्शक व्यवहार, सचोटी ही पेडणेकर ज्वेलर्सची खासियत आहे. सध्या इचलकरंजीतील फॉर्च्यून प्लाझामधील दरबार हॉलमध्ये जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सकडून दागिन्यांचं प्रदर्शन सुरू झालंय. 5 ते 8 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात सोन्याचे एकापेक्षा एक सुंदर आणि नवनवीन डिझाईन्सचे दागिने पाहायला मिळतात. सकाळी 10 ते रात्री 8:30 पर्यंत सुरू असलेल्या या प्रदर्शनाला इचलकरंजीतील नागरिकांनी भेट द्यावी असं आवाहन जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या वतीनं करण्यात आलंय.